ज्येष्ठ नेते एकनाथ खडसेंचे जावई pranjal khemalkar यांना पुण्यामध्ये ड्रग्ज पार्टीत अटक झाली. आता या प्रकरणाची इनसाइड स्टोरी ABP माझाच्या हाती लागली आहे. पार्टी करण्याची हौस असलेल्या प्रांजल खेमलकरांच्या संपर्कात काहीच दिवसांपूर्वी shripad yadav आणि nikhil pofrani हे दोघं आले. या दोघांची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. श्रीपाद यादववर याआधी betting प्रकरणी गुन्हे दाखल आहेत, त्याला अनेकदा अटकही झाली आहे. तर nikhil pofrani सिगरेटचा व्यवसाय करत असला तरी तो देखील betting च्या दुनियेत bookie म्हणूनच ओळखला जातो. दोघांनीही प्रांजल यांच्या मित्रामार्फत त्यांच्याशी ओळख वाढवली आणि pranjal khemalkar यांच्या सर्कलचा ते भाग बनले. शनिवारी देखील हे दोघं पार्टीत सहभागी झाले. यातील श्रीपाद यादवच्या सांगण्यावरून दोन महिला तिथे आल्या आणि त्यापैकी एकीच्या पर्समध्ये अंमली पदार्थ सापडले आहेत. तर प्रांजल खेमलकरांची काहीच दिवसांपूर्वी shripad yadav आणि निखिल पोपटाणीशी ओळख झाली. श्रीपाद यादववर याआधी betting प्रकरणी गुन्हे दाखल झाले, अनेकदा अटकही झाली आहे. nikhil pofrani सिगरेट व्यावसायिक आहे, betting च्या दुनियेत bookie अशी ही त्याची ओळख आहे. दोघांनीही खेमलकरांच्या मित्रामार्फत ओळख वाढवली, खेमलकरांच्या सर्कलचा ते भाग बनले. शनिवारच्या पार्टीत यादव आणि पोपटाणी दोघेही सहभागी झालेले. श्रीपाद यादवच्या सांगण्यावरून दोन महिलाही पार्टीत आल्या. एकीच्या पर्समध्ये अंमली पदार्थ आढळले. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या rohini khadse आज pune पोलीस आयुक्त अमितेश गुप्ता यांची भेट घेतली आहे. यावेळी त्यांचे वकील विजयसिंह ठोंबरे उपस्थित होते. drug party प्रकरणी pranjal khemalkar यांना अडकवण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप त्यांच्या वकिलांनी केलाय. रक्ताच्या चाचणीचे अहवाल लवकरात लवकर मिळावेत अशी मागणी त्यांनी केलेली आहे. पार्टीत उपस्थित मुलीशी खेमलकर यांचा काहीही संबंध नाही असंही त्यांनी म्हटलं.